पिनाकिने नमः, ओम महादेवाय नमः, ओम सदाशिवाय नमः. अशी त्या ठिकाणी वेगवेगळी सुगंधी पुष्प आणायची, बिल्व त्या ठिकाणी आणायची आणि भगवंताला अर्पण करायची. तहान लागायची नाही, भूक नाही. आईने वाट बघायची, पोरी किती वेळापासून गंगेला गेल्या, आणखी परत आल्या नाही. आईने बोलवण्यासाठी जायचं महाराज. अशी शिवपूजेमध्ये मग्न झाली. एक दिवस रात्रीला पार्वती झोपलेली आहे आणि पहाटेच्या वेळी स्वप्न पडलं, आहे का नाही? काय स्वप्न पडलं तर स्वप्नामध्ये तिच्या एक साधू महात्मा आलेला आहे. भगवे वस्त्र अंगावर आहे, माथ्यावर जटाभार आहे, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, भाळी भस्मलिंग गळा, शोभे रुद्राक्षाच्या माळा, मुखी मंत्र पंचाक्षर, धन्य धन्य ते शरीर. असा महात्मा आला आणि म्हणू लागला, पोरी, तुझ्या मनामध्ये काय आहे? तू कोणासोबत लग्न करणार आहेस? तिनं सांगितलं, मी महादेवासोबत लग्न करीन. म्हणले, दुसरं कोणासोबत करशील का? अजिबात नाही, दुसऱ्याचं नाव सुद्धा काढू नका महाराज. मग तुला जर महादेव पती व्हावे वाटत असेल तर पोरी, तुला तप करावं लागेल. महादेव सदासजी प्रसन्न होणार नाहीत, म्हणून तू तपश्चर्या करण्यासाठी वनामध्ये जा. तुला वाटत असेल मी राजाची लेक आहे, राजाची लेक असली तरीही तुला आपला राजवाडा सोडून, मायबाप सोडून वनामध्ये जावं लागेल आणि तिथं तप करावं लागेल. आणि थोड्या वेळाने तिला जाग आला तर सूर्य उदय होऊ लागला. असं हे स्वप्न पडलं महाराज. बघा, आम्हालाही स्वप्न पडतात, आम्हाला पडतात. आमच्या गावाकडे सगळ्या लोकांना स्वप्न पडतात, या मेंढक्याच्या लोकांना स्वप्न पडत नाहीत. पडत नाहीत? पडतात का नाही? पडतात. मग आमच्या स्वप्नामध्ये एखादा महात्मा येईना, ज्ञानोबा माऊली येईना, पंढरीचा पांडुरंग येईना, येईना. मग कोण येतंय? कधी नदीला पूर येते, कधी चोर येतात, कधी जाळ लागलेला, कधी साप माग लागलेला, धावा धावा धावा, पळा पळा पळा, असले नको ते स्वप्न पडतात, हे का नाही? मात्र देव स्वप्नात येईना. बघा, अहो तुमच्यासारख्याच सोडून द्या, सर्वसामान्य आहे का नाही? सर्वसामान्य जनाचं सोडा, माझ्यासारखा एक कीर्तनकार महाराज होता आणि रोज त्या ठिकाणी कीर्तनाला तारखा असायच्या त्याच्या. एका दिवशी त्याला तारीख नव्हती आणि घरी थांबला. आता घरी महाराज थांबला म्हणून बायकोला आनंद वाटला. बायकोने सुंदर असा स्वयंपाक केला. घरीच राहिनात म्हणली, आहे का नाही? हमेशा त्या ठिकाणी या गावचं त्या गावला.